राज्यात यंदा स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहणाच्या नियुक्त्यांवरून पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापले आहे. रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून निर्माण झालेला तणाव ओसरत नाही तोच कोणत्या जिल्ह्यात कोण मंत्री झेंडा फडकवणार यावरून नाराजीचे सूर उमटले आहेत. अन्न पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना नाशिकऐवजी गोंदिया जिल्ह्यात ध्वजारोहणाची जबाबदारी देण्यात आली होती. मात्र त्यांनी तब्येतीच्या कारणास्तव नकार दिल्याने ही जबाबदारी आता पर्यटन मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्याकडे देण्यात आली आहे. गोंदियाचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांना गुडघ्याच्या ऑपरेशनमुळे हालचाल करणे शक्य नसल्याने त्यांचीही उपस्थिती शक्य नव्हती. त्यामुळे गोंदियात छगन भुजबळ यांना ही जबाबदारी देण्यात आली. मात्र आता तब्येतीच्या कारणास्तव भुजबळ यांनी ध्वजारोहणास नकार दिल्याने आता गोंदियाची जबाबदारी मंगलप्रभात लोढा यांच्याकडे देण्यात आली आहे. दरम्यान रायगडमध्ये अदिती तटकरे आणि नाशिकमध्ये गिरीश महाजन यांच्याकडेच ध्वजारोहणाची जबाबदारी ठेवण्यात आली आहे. रायगडसाठी अदिती तटकरे यांच्या नावाच्या घोषणेनंतर स्थानिक मंत्री भरत गोगावले यांच्या नाराजीच्या चर्चा रंगल्या आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यंदा बीड येथे ध्वजारोहण करतील. पुण्यात राज्यपालांच्या हस्ते मुख्य सोहळा पार पडणार आहे. बीडच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचा संदेश नुकताच पवार यांनी दिला होता. त्यामुळे त्यांचा हा दौरा विशेष महत्त्वाचा मानला जात आहे. थोडक्यात, स्वातंत्र्य दिनाचा सरकारी कार्यक्रम असला तरी त्याच्या निमित्ताने महायुतीतील अंतर्गत नाराजी आणि राजकीय समीकरणे पुन्हा चर्चेत आली आहेत.